निरोगी जनावरे चांगल्या आहारानेच विकसित होतात पण काय होईल जर जमीन कमी पडली आणि हिरवा चारा उपलब्ध नसेल तुमची जनावरे अशक्त होऊ शकतात किंवा त्यांच्या दुधाचे प्रमाण आणि गुणवत्ता योग्य राहणार नाही सादर आहे एग्रो स्टुडिओची सौर ऊर्जेवर चालणारी इको प्रणाली या नवकल्पनेच्या मदतीने तुम्हाला रोज कमीत कमी पंधरा ते पंचवीस किलो ताजा हिरवा चारा मिळू शकतो एग्रो स्टुडिओसाठी कोणतीही अतिरिक्त जमीन किंवा मातीची आवश्यकता नाही आणि हा सिस्टम तुमच्या जनावरांच्या गोठ्यात सहज बसवता येईल माती शिवायही हा चारा सहज उगवता येतो आणि पहिल्या ताज्या उत्पादनासाठी फक्त आठ ते दहा दिवस लागतात यामध्ये स्वयंचलित फवारणी यंत्रणा जोडलेली आहे जी योग्य वेळी पाणी पुरवठा करते हा संपूर्ण सिस्टम सौर ऊर्जेवर चालतो आणि त्यामुळे वीज खर्चही वाचतो मक्याच्या आधारित हा हिरवा चारा आवश्यक पोषण मूल्याने समृद्ध असून जनावरांचं आरोग्य चांगले ठेवायला मदत रूप ठरतो या पोषण मूल्ययुक्त युक्त चाऱ्यामुळे दुधातील फॅट दोन ते तीन पॉइंट वाढू शकते तसेच प्रत्येक जनावराच्या दुधाचे प्रमाण वाढू शकते आमच्या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या इको हायड्रोपोनिक हिरवा चारा उगवणारा युनिटसह तुमची जनावरे आणि तुमचा नफा दोन्ही हिरवेगार वाढताना पहा आमच्या अनेक समाधानी ग्राहकांप्रमाणे तुम्हीही निरोगी जनावरे सुधारित दुधाची गुणवत्ता व प्रमाण आणि वाढलेले उत्पन्न मिळवू शकता अधिक माहितीसाठी एग्रो स्टुडिओच्या हायड्रोपॉनिक ग्रीन फॉर्डर बद्दल जाणून घेण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या नंबर वर आजच कॉल किंवा व्हॉट्सअप करा